JALNA जिल्ह्यातील मंठा येथे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजेच ISKCON तर्फे श्रीकृष्ण Janmashtami महोत्सव मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला आहे. 2 दिवस चालणाऱ्या या धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमात भाविक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. मंठा येथे ISKCON तर्फे श्रीकृष्ण Janmashtami महोत्सव 24 ऑगस्ट रोजी सरस्वती मंगल कार्यालय येथे उत्साहात पार पडणार आहे. महोत्सवाची सुरुवात सकाळी जप सत्र व मंगल आरतीने होईल. कीर्तन, अभिषेक, नृत्य, नाटक, श्लोक पठण आणि प्रवचनाद्वारे श्रीकृष्ण भक्तीचा उत्सव रंगणार आहे. दुपारी महाआरती, कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून यापूर्वी 23 ऑगस्ट रोजी नगर संकीर्तनाचे आयोजन करण्यात आले. महोत्सवाचे कथाकार श्रीमान महाभागवत प्रभू असतील, तर मार्गदर्शक म्हणून श्रीमान रासगोविंद प्रभू उपस्थित राहणार आहेत. आयोजकांनी सर्व स्थानिक भाविकांना या सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. न्यूज एक्सप्रेससाठी जालन्यावरून जगदीश राठोड यांची रिपोर्ट.